मस्तच राहा. तिळगुळ खाल्ले का? लाडू खाल्ले का मी पाठवलेले? मी पाठवलेले लाडू खाल्ले का तुम्ही? कोणी कोणी खाल्ले सांगा पटापट. तिळाचे लाडू पाठवले होते, तिळाची भाकरी पाठवलेली, अजून काय काय पाठवलं होतं सांगा बघू तुम्ही. काय काय पाठवलेलं, काय काय खाल्लं तुम्ही? हां, काय काय खाल्लं मी पाठवलेल्यातलं? गणू पॅन्ट घालून बघितली का रे? अल्टर बराबर झाले? बोला. चला, नवीन असाल चॅनलला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, मेसेज करा. मी पाठवलेले लाडू खाल्ले का? कसे लागले? गोड होते की कडू होते तिळामुळे की खारट होते? सांगा पटापट पटापट. लाडू पाठवले होते. हां, कडू होते, पण कडू मी काही घातलंच नव्हतं, म्हणजे तुम्ही खाल्लेच नाहीत लाडू.
बाळ किती वाजता येते?
बाई 10 वाजता. मच्छर येतात गणेशा, दरवाजा बंद कर. कसे लागले लाडू सांगा अजून. बर्फी पाठवलेली कशी लागली? होय गणेश, गणू, मी यूट्यूबवरती बर्फी पाठवली त्या लोकांना.
काय?
हां, कशी लागली असेल, कशी होती? चला लवकर लवकर कमेंट करा. 15 मिनिटाची वेळ मी घेतलेली आहे. रोज 15 मिनटं लाईव्ह थांबायचं. मॅसेज येत राहिले तर 2 तास थांबायचं. मॅसेज नाहीत आले 15 मिनिटात I am going.
आज दिमाग दुखतोय माझा. मग कोणी कमेंट केले तर थांबायचं हो, नाही तर थांबली असती खूप वेळ. कमेंट करत राहिली तर थांबणार, 2 तास पण थांबणार. कमेंट नाही करली कोणी तर जाणार, बाय टाटा करणार. नाही जमत इंग्लिश. असंच थोडकं तुटकं फुटकं, तुटकं फाटकं, थोडं थोडंसं इंग्लिश तुटकं फाटकं बोलते. कामाला जाऊन जाऊन थोडंसं शिकलेली, मुलांच्याकडनं शिकलेली. मुलगा नवरा बोलला की माय हाऊस गोईंग, तर मला बोलाय पाहिजे ना माय हाऊस, काहीतरी बोललं पाहिजे. माझं पण घर आहे हे. You are going आहे की नाही? मग काय, थोडंफार जमतो, पण आम्ही लिहायचा प्रयत्न करत नाही. लिवायचा प्रयत्न करत नाही आणि बोलायचा प्रयत्न करत नाही. बोललं की होईल, पण बोलतच नाही. कंटाळा येतो इंग्लिश बोलायचा. मराठी बोलावं वाटतं, हिंदी बोलावं आवडतं. Yes yes, your house. हे समजदार झाले तुम्ही पण. <laughs> Your house my हाऊसच. You are going. बाहेर काढायची ताकद पाहिजे आपल्याकडे इंग्लिश बोलून पण नवऱ्याला आणि पोराला. हे माझं घर आहे, तू तुझं घर बघ. स्टँड लावलं नाही मी आज, थोड्या वेळासाठी आहे म्हणून. तुम्ही जास्त वेळ बोलला तर लावेल स्टँडला मोबाईल. हाय, माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. कोण आहात दुसरे तुम्ही ते? घरातून बाहेर हाकलतंय का कोण बघते.
तनु आई, ऐक ना.
हां, बोला. Yes, your house, my house.
हे बघ,
हा सांगितलंय. तर ना ह्याच्यावरती मी बोलली की गोल्डन पर्ल सांगायला आणि गोल्डन कॅन्डल. ती गोलवाली माहिती कॅन्डल? अरे लंबी रहती है और ऐसी रहती है.
हा हा हा.
ती. आणि डेकोरेशन काय करायचं ह्या केकवरती?
मग आपण ते पर्पल त्यामध्ये दिला शेड आहे.
अरे पण पर्पल आहे ना, आपला जो पर्पल असतो ना तो खूप भंगी असतो पर्पल.
अच्छा, आतिराच्या बड्डेची तयारी? हो.
पण चांगलं भेल तर.
अरे तुला माहिती काकू तिकडे विचारत होती, काय बोलले माहिती? 150ला 50 बलून्स.
Oh my God, expensive. पण एवढं येतात आता.
ते तेवढं गॅस बंद कर ग. गणेशने चालू ठेवलाय. काय ठेवलंयस?
तो वाफ घ्यायला.
मग झालं, उकळलं आता.
सिरियसली एवढे पंची वाफ घेणार आहे?
बघ की.
लवकर गरम होतं.
असंच आहे येड.
टाकतात ग्लासवर वाफ.
Are you, अरे जास्त टोप मोठा घे.
का असं
बाद झाला टोप पण तू पण.
नाही, आम्ही टोप मोठा घेतो कारण की थोडंसं तोंड पण गेलं पाहिजे ना आतमध्ये.
तोंड काय आत घालायचं नाही, डुबवायचं नुसतं पाण्यात श्रुती.
मी गॅसवरच घेतो, मग ते जास्त वाफ येते. थांब थांब.
बोला.
चल.
8 मिनिटं तर झाले, 8 मिनिटात थकले.
सेकंड सीझन मध्ये who that denim वाला guy comes?
Which one?
I was just हा.
The little crackhead. He's very good.
They talk about his ass.
Very good. Last में actually spoiler हो जाएगा.
चल नको उसका.
नाही सांगणार. हा तर काय पर्पल नको, कारण की पर्पल कसं वाटतं माहिती, it's very
Then white and
छपले आणि हे वाटतं ब्लॅक ब्लॅक, काळं काळं वाटतं असं घर मध्ये.
ॲक्च्युली तो डल आहे पर्पल म्हणून.
हा. पिंक आहे ना, बेबी पिंक कलर घ्या ना.
ॲक्च्युली सगळंच पिंक होतंय.
मग रेड घ्या, त्याच्या बरोबर ग्रीन घ्या.
ग्रीन नको.
हा.
आणि रेड पण खूप जास्त ब्राईट वाटेल.
मला आधी हात ग्रीन कलर आवडायचाच नाही.
येल्लो घे.
सेम पण मेरा ग्रीन हाऊस था.
येल्लो.
येल्लो पण नको, ते आउट ते कपड्यावरती अजिबात.
ती हे घालणार आहे ना ते ब्लू वाला फ्रॉक?
नाही.
मग?
ते ते प्लाझो माहिती आहे
नवीन आलंय.
हा हा हा.
आणि तो टॉप.
हा हा हा, ते घालणार आहे. छान आहे तो पण dress.
I was hate yellow until Coldplay released it. Everyone used to hate yellow color.
कधी रात्री?
सेम.
रात्री करायचं आहे बड्डे का उद्या रात्री?
उद्या रात्री.
उद्याचं डेकोरेशनचं आहे.
कारण की जर उद्या डिस्कस करत बसलो तर मला
झालं.
<coughs> व्हाईट आणि सिल्वर घेतले तर आपण मेटॅलिक.
अच्छा है, बट मैं तो सोच रही थी कि वो स्टार्स वाला डेकोरेशन दिखा था, पता है? वो स्टार्स वाला रे, बलून जैसा स्टार था.
अरे
हा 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 हा.
वो और फाइव अगर
सरळ सरळ काय करा माहिती आहे, पुठ्ठ्याचे आहेत ना, मोठी एवढी एवढी फुलं बनवा, एवढं एवढं मोठं तरी फुल पाहिजे पुठ्ठ्याचे कलरिंग.
आता
आणि ते सफेद कपडा आहे ना.
ते ऑडियन्स तुझं काय बोलतात बघ. तर आपण ते मेटॅलिकच ठेवूया.
नाहीत काय बोलत, कमेंटच करा ना तिथे, म्हणून मी बोलते.
but we need a good back नहीं, हाँ, we have good background.
काय?
Is getting no
कोण?
पडदाज अँड ऑल लाइटिंग.
रोहित?
हा, तू काय बोललेला काकूला मग? मग काकू कोणाकडून आणते?
हा थांब. काकूला मी सांगेन. काकूला मला परत विचारलं नाही, सांगितलं नाही. मी थांब कॉल करतो.
हे सगळे अशाच घाळ बसणार शेवटी अचानकच.
ए गप ना गप नको का काढतो तोंडात.
हां गप. हां.
संध्याकाळची टायमिंग 7 आहे.
सुन ना, तेरे पास वो देख गायत्री के ब्राइट वे का कुछ सामान है क्या, पर्दा वगैरह पीछे का?
बाय, 10 मिनटं झाली.
कल अधीरा का बर्थ वो छोड़, फिर तेरे पास देखना अधीरा का बर्थडे है, हम लोग को बैकड्रॉप के लिए ना कुछ तो सिल्वर कलर का या फिर व्हाइट कलर का कपड़ा.
कला उद्या आमच्या अधिराचा बड्डे आहे.
कल अधीरा का बर्थडे है तो हम लोग को, अगर जरा थांबशील एक मिनट.
ती माझ्या बरोबर असते ना छोटी मुलगी तिचा.
तो बैकग्राउंड के लिए व्हाइट कलर का कपड़ा वगैरह कुछ तो चाहिए या फिर कोई अच्छा कपड़ा तुम लोग के पास है क्या, या लाइट्स वगैरह?
तुझा तिकडं. बाय.
कोई कुछ भी अलग अलग कुछ थोड़ा.